नमस्कार, राम राम मंडळी. चला बघू आज कोणती रेसिपी आहे. तर आज मी तुम्हाला ज्यांना भाकरी येत नाही ना त्यांच्यासाठी मी भाकरीची रेसिपी आणलेली आहे. थोडा अंधार दिसतोय तुम्हाला तर समजून घ्या, मोबाईलमध्ये चार्जिंग कमी असल्यामुळं लाईट व्यवस्थित येत नाही आहे. तर भाकरीची रेसिपी आज आपण शिकणार आहोत. अतिशय सोपी अशी भाकरीची रेसिपी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. चला बघू आता. हे बघा, या ठिकाणी आता मी लाईट चालू करून घेतलेली आहे. आता लाईट व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला. चला सुरू करू. मी एका हातामध्ये फोन धरलाय, एका हातातून तुम्हाला सांगते. तर हे बघा, आता असं हे पीठ मी चाळून घेतले मस्तपैकी. हे बघा, आता काय करायचं, हे पीठ जे चाळून घेतलंय ना त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित असं कणिक मळून घ्यायचं. हे बघा, आता ही मी असं कणिक मस्तपैकी छान तिंबून घेतले. असं छान कणिक जेवढं तुम्ही छान मळाल ना तेवढी भाकरी छान होते. तर हे आता बघा असं करायचं, तुम्हाला दाखवते. असं पाणी लावायचं आणि हे बघा, हे असं हातावर छान मस्त अशी ही भाकरी जी आहे ती अशी गोल फिरून छान अशी हे बघा करून घ्यायची. आता काय करायचं, त्यावर असं छान पीठ टाकायचं आणि असं ह्याच्यावरनं पण भाकरीवरनं पण पीठ टाकायचं आणि थोडंसं असं हाताला पाणी लावून ही भाकरी मस्त अशी थापून घ्यायची. बघा, सुंदर अशी भाकरी आता ही आपली तयार. सगळ्यात मला तरी वाटतं का नाही, चपातीपेक्षा पण भाकरी सोपी आहे. भरपूर जणांना भाकरी येतच नाही का काय माहिती, त्यांच्या भाकऱ्या तुटतात किंवा काय काय होतात. आता त्याच्यामध्ये भरपूर त्यांचा पण दोष नसेल कदाचित. कधी कधी पीठ चांगलं येत नाही, कधी कधी काय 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 प्रॉब्लेम असू शकतात. हे बघा, ही आता आपली छान मस्त अशी गोल गरगरीत भाकरी तयार झालेली आहे. बघा, आता मी हिला तव्यावर टाकून घेते. चला बघू आता आपण पुढचं कसं करायचं काय. हे बघा, तवा मस्त असा गरम असायला पाहिजे जेव्हा तुम्ही पहिली भाकरी टाकणार. तर आता मी भाकरी टाकून घेते, जे आपण मस्त अशी गोल हे बघा थापून घेतलेली आहे.
हे बघा, अशी मस्त भाकरी टाकून घेतली. आणि काय करायचं, सुरुवातीलाच पाणी लावायचं, नाहीतर मग ती काय होती म्हणतात ते आधी हाताला चटके मग भेटत ती भाकर, तसली गत होईल. सुरुवातीला पाणी लावलं तर भाकरी खूप थंड असती, त्याच्यामुळं चटके बसत नाहीत. आणि जर तुम्ही नंतर पाणी लावलं तर भाकरी पण कडक होती आणि चटके बसत हाताला. त्यामुळे असं पटकन हे पाणी लावून घ्यायचं आणि मस्त अशी मऊ लुसलुशीत भाकरी होती सुरुवातीला पाणी लावल्यानंतर, नाहीतर मग भाकर खूप कडक होती. तर आता ही भाकरी झाली आणि हिला थोडीशी पचवून द्यायची, म्हणजे थोडीशी शिजून द्यायची थोडी गॅसवर, थोडीशी वाफ यायला लागली का हिला नंतर पलटी मारायची. लगेच पलटी नाही मारायची, नाहीतर ती तुटती मग. चला मंडळी, असे छान छान आता आपण मस्त अशी आज भाकरीची रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा, खूप जणांकडे शेअर करा ही रेसिपी. खूप सोपी अशी भाकरीची रेसिपी तुम्हाला मी आज शेअर केलेली आहे. तुम्हाला मी लास्टपर्यंत दाखवते भाकरी कशी फुगती, कशी छान प्रकारे. चला आता पलटी मारून घेऊया भाकरीला. लय वेळ पण ठेवायची नाही, मग लय वेळ ठेवलं का मग चांगली नाही होत ती भाकरी. हे बघा, आता ही पलटी मारून घेतली, आता हिला शिजून द्यायची. हे बघा, ही भाकरी होतीये तोपर्यंत मी दुसरी मस्तपैकी अशी भाकरी आता ही बनवून घेतली. कधी पण लक्षात ठेवायचं की जोपर्यंत गॅसवर भाकरी असते तर आपली दुसरी भाकरी तयार पाहिजे, कारण गॅस गरम, तवा गरम झालेला असतो आणि मग पटापटा होतात, जर मग नाहीतर मग तवा जळून जातो तसाच, त्याच्यामुळे पटापट भाकरी बनवून घ्यायच्या. हे बघा, आता ही बॅक साईड आहे, भाजत आहे छान. आता हिला पलटी मारून घ्यायची. गॅसवरच फुगवत आहे मी भाकरी ही, म्हणजे तव्यावरच, गॅसच्या आरावर नाही फुगवत आहे. हे बघा, आता तुम्हाला समोरच दिसेल किती छान अशी मस्त टम्म फुगती भाकरी. बघा आता ही किती सुंदर एकदम टम्म अशी फुगली भाकरी. भाकरी म्हणजे सगळ्यात सोपा विषय आणि भाकरीसोबत तुम्ही कोणत्या पण भाज्या खावा, मस्त लागतात एकदम. झाली भाकरी फुगली म्हणजे भाकरी शिजली याचा अर्थ असा असतो. पण भरपूर जणांना कसं असतं, असा जो रंग आहे ना तो नाही आवडत, थोडासा जास्त असा काळा रंग झालेला आवडतो, त्याच्यामुळे अजून थोड्या वेळ ठेवायची आणि ह्याला मस्तपैकी असे थोड्या रंगाने थोडे रंग येऊन द्यायचा त्या भाकरीला.
हे बघा, ही आता आपली झाली भाकरी, काढून घेते मी. आता दुसरी भाकरी टाकून घेऊ. हे बघा, ही पण टाकली. पाणी लावून किती सुंदर अशी मस्त अशी झालेली आहे भाकरी. आता ह्याला पलटी मारून घ्यायची. ही साईड पण बघा किती छान भाजली आहे. गॅस मोठा म्हणजे चांगला एकदम तवा गरम झाला ना, मस्त होतात भाकऱ्या. असे गोल गोल फिरून थोडी थोडी भाजून घ्यायची. एकदम डिटेलमध्ये ही भाकरीची रेसिपी आहे. तुम्हाला इथल्या इथं दोन भाकरी मस्त अशा करून दाखवल्या. तुम्हाला नक्कीच आवडणार ही रेसिपी आणि येणार पण भाकरी करायला. तुम्ही ही जी बाजू चांगली भाजली ना म्हणजेच भाकरी चांगली फुगते. जर ही चांगली भाजली नाही ना बाजू तर मग त्याच्यातनं हवा जाते, मग फुगत नाही भाकरी, असं होतं. तव्यावरच फुगवायची भाकरी. तव्याचा गॅसवर जर भाकरी बनवली चांगलं नसतं म्हणतात, त्याच्यामुळं तव्यावरच मस्तपैकी आता टाकून दिली मी. बघा आता ती कशी फुगती एकदम टम्म. असं असते बघा, व्हिडिओ करायचा म्हणला की बरोबर भाकरी फुगणार नाही आणि इतर वेळेस अशा भाकऱ्या टम्म टम्म फुगतात की बस. आता गॅस बंद करून घ्यायचा. जेवढा गॅस गरम असतो त्याच्यावरच ही भाकरी मस्त अशी फुगल्या जाते. हे बघा, अशी टम्म टम्म टमटमीत भाकरी फुगलेली आहे. चला आता मंडळी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असं छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर असतात आणि डेली बेसिसवर मी रोज एक रेसिपी टाकत असते. एकदम सोप्या आणि ट्रिक्ससोबत आपल्या रेसिपी असतात. आणि लक्षात ठेवायचं, कधी पण ह्या वाफेला कधीच नादी लागायचं नाही. टम्म भाकरी फुगलेली असली की वाफेला हा म्हणजे भाकरीला हात लावायला जायचं नाही, तर वाफ लागून डेंजर असे दुखापत होते, फोड येते. हे बघा, हे आता मस्त आपल्या दोन भाकरी मी बनवून घेतलेल्या आहेत. चला bye bye, take care, tata.